राज्यमार्ग ठेकेदार व कडेगाव तहसीलदारांच्यावर कारवाईसाठी आमरण उपोषण. ठेकेदाराची बेकायदा कृत्ये तहसीलदारांनी पाठीशी घातल्याचा आरोप. कडेगाव तालुक्यात पुसेसावळी वाळवा राज्यमार्गाचं काम सुरू आहे. सदर ठेकेदाराने बेकायदा कृत्य करत मनमानी चालवली आहे. कडेगाव तहसीलदारांना याची माहिती देऊनही ठेकेदाराला पाठीशी घालण्याचं काम केलं असल्याचा आरोप करत ठेकेदार व तहसीलदार यांच्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते राहुल पाटील व अन्य ग्रामस्थ मंगळवारपासून आमरण उपोषण करणार आहेत. याबाबतचं निवेदन कडेगावचे प्रांताधिकारी रणजित भोसले यांना दिलंय. निवेदनात म्हटलंय की कडेगाव तालुक्यात पुसेसावळी वाळवा या राज्यमार्ग क्रमांक एकशे अठ्ठावन्नचं काम सुरू आहे. या मार्गाच्या ठेकेदाराकडून शासनाचा नियम पायदळी तुडवत बेकायदा कृत्य केली आहे. ठेकेदाराकडून तडसर तालुका कडेगाव इथं बेकायदा क्रशर चालवलंय. क्रशरकरता आवश्यक असणाऱ्या शासनाच्या परवानग्या नसतानाही क्रशर राजरोसपणे सुरू आहे. ठेकेदाराने विनापरवाना डिझेल पंप उभारला होता. याबाबत कडेगावचे तहसीलदारांना कल्पना देऊनही त्यांनी ठेकेदारावर कोणतीच कारवाई केली नाही. ठेकेदाराला मुरुम वाहतूक करताही सवलत दिली जात आहे. राज्यमार्गाचे काम सुरू झाल्यापासून ठेकेदाराकडून अनेक ठिकाणी मुरुम उत्खननाचे परवाने घेण्यात आले आहेत. त्या सर्व ठिकाणी शासनाने घालून दिलेल्या नियमापेक्षा जास्त उत्खनन केलं असून अशा सर्व ठिकाणांची ई टी एस मोजणी करणं गरजेचं आहे. ठेकेदाराने राज्यमार्गाचे काम सुरू केल्यापासून मार्गाचे जुने निघालेले सरकारी मालकीचे साहित्य, डांबर, खडी, माती बेकायदा विकलेले आहे. राज्यमार्गाचं केलेले काम निकृष्ट दर्जाचे असून या कामाची वरिष्ठांकडून किंवा त्रस्ताकडून चौकशी करण्यात यावी अशी मागणी करत मंगळवारपासून सामाजिक कार्यकर्ते राहुल पाटील व इतर कडेगाव तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.